नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत रिव्ह्यू दशावतार या मराठी चित्रपटाचा. हा चित्रपट कोकणातील दंतकथा म्हणजेच राखणदार आणि दशावतार या लोककलेभोवती फिरणारी स्टोरी आहे, ज्यात dilip prabhavalkar यांनी खूप प्रभावित केले आहे. आणि त्याचबरोबर महेश मांजरेकर, सुनील तावडे, सिद्धार्थ मेनन आणि अभिनय बेर्डे, bharat jadhav अशी तगडी स्टारकास्ट. या सिनेमाचा आत्मा म्हणजेच dilip prabhavalkar सर. आज या वयात म्हणजे 81 वर्षाचे आहेत, पण या 81 वर्षाच्या तरुणाने काय भारी काम केले हे तुम्ही चित्रपट बघितल्यानंतर कळेल. जर तुम्ही चित्रपट जसे विक्रम रोना आणि मंगळवार असे चित्रपट पाहिले असतील तर तुम्हाला हा चित्रपट नक्कीच आवडेल. काही लोक हे कांताराशी कम्पेअरच करत होते, परंतु हा चित्रपट कांतारा होऊ नये हा प्रयत्न दिग्दर्शकांनी आणि गुरु ठाकूर म्हणजे सुबोध खानवलकर आणि गुरु ठाकूर यांनी नक्कीच केलेला आहे. तर पाहूया या चित्रपटाची स्टोरी काय आहे. कोकणातील एक गाव आहे. या गावात बाबली नावाचा एक वृद्ध कलाकार राहत असतो. या कलाकाराला एक मुलगा आहे, त्याचं नाव माधव म्हणजे सिद्धार्थ मेनन. वय झाल्यामुळे त्यांना दिसत नसत आणि याचीच काळजी करत त्यांचा मुलगा माधव त्यांना दशावतार आता बंद करा आणि घरी बसा, मी तुमची सेवा करतो. परंतु बाबुली असं ऐकत नसत. बाबुलींना वाटत असे की जर आपण दशावतार बंद केला तर देव नाराज होईल. पुढे माधव वर प्रेम करणारी एक सुंदर मुलगी त्याच्यासोबत लग्न करण्यासाठी हट्ट करत असते. माधव पुढे त्याच्या बाबाकडून वचन घेतो की जेव्हा मी नोकरीला लागल त्या दिवशी तुम्ही दशावतार बंद करायचा. आणि एके दिवशी माधवला एका खाणीमध्ये नोकरी लागते आणि इथूनच सुरू होतो एक नवीन खेळ. बाप लेकाचं नातं कसं असावं या चित्रपटातून सुंदर पद्धतीने दाखवण्यात आलेलं आहे. कोकणातील दंतकथा म्हणजे राखणदार. कोकणामध्ये अशा खूप काही दंतकथा आहेत, त्यातीलच म्हणजे राखणदार. या गावचं रक्षण राखणदार करत असतो असा समज गावकऱ्यांचा असतो. गावात काही वाईट होणार असेल तर रखवालदार या गावचं भलं करत असतो आणि त्यांचं रक्षण करत असतो. पुढे खूप काही ट्विस्ट, खूप काही ट्विस्ट. दशावतार हे नाटक नसून तिथली एक कला तसेच परंपरा आहे. तिथील लोक त्याला खूप मानतात. या कोकणातील सौंदर्य तसेच दशावतार आणि तेथील दंतकथा यांची मिश्रण करून तयार झालेला हा चित्रपट. सुबोध खानवलकर यांनी यांचा पहिला चित्रपट असल्यामुळे त्यातून त्यांचं झालेली दमछाक दिसून येतेच, कारण ते पूर्वीच मालिका करायचे, लिखायचे, त्यातूनच काही ठिकाणी ते मालिका सारखे सीन्स आहेत असे जाणवते.
परंतु मला एक निगेटिव्ह पॉईंट वाटला, जो म्हणजे महेश मांजरेकर जेव्हा स्क्रीनवर येतात तेव्हा दिलेलं त्यांचं स्वतंत्र, म्हणजे असं वाटतच नाही की ते ॲक्टिंग करत आहेत, ते सहज वावरत आहेत असं वाटत होतं. कारण दिग्दर्शक जेव्हा एखाद्या मोठ्या कलाकाराला डायरेक्ट करतो तेव्हा त्याची झालेली त्याला वाटणारी भीती साहजिकच आहे, हे यातून दिसून येते. या चित्रपटात एक गाणं अजय गोगावले यांनी गायलेलं रंगपूजा हे लक्षात राहतं. तरी हा चित्रपट खूप छान आहे. सर्व कलाकारांनी चांगलं काम केलं, ज्या ज्या पद्धतीने त्यांच्या वाटेला आलं त्यांच्या पद्धतीने ते केलं. आणि चित्रपटाचं जे लोकेशन आहे ते रिअल असल्यामुळे आणि यात VFXचा वापर न केल्यामुळे, जास्त न केल्यामुळे हे चित्रपट तुम्हाला खेळवून ठेवतं. 2.5 तास कसे झाले हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. हा शेवटचे 15 मिनिट अजून काही चांगलं करता आलं असतं आणि खूप छान झालं असतं, परंतु पहिला प्रयत्न असल्यामुळे ते आपण इग्नोर करूयात. एकंदरीत खूप चांगला चित्रपट आहे. आपल्या मातीतला, आपल्या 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 मातीसाठी एकंदरीत हा खूप चांगला चित्रपट आहे. आपल्या मातीसाठी, आपल्या कोकणातील कथेसाठी, दशावतारासाठी, आपल्या कोकणाच्या निसर्गासाठी आणि खरं म्हणजे dilip prabhavalkar यांच्या अभिनयासाठी तुम्ही नक्कीच पाहिला पाहिजे दशावतार. तुम्ही तुमच्या मुलांना, तुमच्या कुटुंबांना घेऊन नक्कीच बघा दशावतार. तुम्ही जर चित्रपट पाहिला असेल तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मराठी चित्रपट वाजलाच पाहिजे आणि गाजलाच पाहिजे.